श्रीवास्तव नाभिक समाज संस्थेच्या वतीनं एकोणीस जुलै रोजी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्रीवास्तव नाभिक समाज संस्थेच्या वतीनं शनिवार एकोणीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता सात रस्ता येथील इरण्णा उपलब्ध मंगल कार्यालयात सालाबादाप्रमाणे शैक्षणिक साहित्य वाटप, ज्येष्ठ नागरिक आणि सेवानिवृत्तांचा सत्कार तसंच गुणवंत विद्यार्थी पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला, अशी माहिती अध्यक्ष सिद्धराम रुद्रार यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस प्रकाश जोगीपेटकर, राजू शुक्लवार, महेश श्रीमंगले, विजय शुक्लवार, परशुराम श्रीमंगले, नंदकिशोर सद्गुरे आदींची उपस्थिती होती.
आम्ही गेली पंधरा वर्ष श्रीवास्तव नाभिक समाजाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि सेवानिवृत्तांचा सत्कार तसेच शैक्षणिक साहित्य वाटपचा कार्यक्रम आम्ही घेत असतो. तर या वर्षी मी अध्यक्ष असल्या कारणानं मी समाजाला आवाहन करतो की आपला हा कार्यक्रम एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी इरण्णा उपलब्ध मंगल कार्यालय या ठिकाणी खासदार आपले माननीय लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे आणि काँग्रेस हाय कमिटीचे सोलापूर शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे आणि सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष हिंदूराव गोरे तसेच ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ समाजसेवक नीलकंठ हल्लाळीकर आणि निवृत्त तहसीलदार सुशांत क्षीरसागर आणि सोलापूर शहरातील विविध नाभिक संघटनेचे अध्यक्ष यांना आमंत्रित करीत आहोत.